गोष्ट आहे एकोणावीसशे सत्त्याऐंशीची. कांताबाई सोळुंके नावाच्या बाईला पावसाच्या पाण्यापासून आपलं घर वाचवायचं होतं. यासाठी तिला छतावर ताडपत्री टाकायची होती आणि त्यासाठी तिला पैसे जमा करायचे होते. तिच्या पदराशी सहा पोरी आणि पाच पोरं होती, शिवाय नवरा दारुडा, त्यामुळे तिला पैसे उरायचेच नाही. मग ती बँकेत गेली, पण बँकांनी कांताबाईचं खातं काढायला नकार दिला. कांताबाईंना पाच ते दहा रुपयेच वाचवायचे होते, त्यामुळे ते खातं आम्हाला परवडणार नाही असं सांगून बँकेने तिला खातं खोलायला नकार दिला. ही गोष्ट Chetna Sinha यांच्या कानावर गेली आणि त्यांच्या डोक्यात एक कल्पना आली आणि ही कल्पना होती महिलांनी महिलांसाठी बँक उघडण्याची. त्यातूनच पुढे माणदेशी महिला सहकारी बँक प्रत्यक्षात अस्तित्वात आली. आज या बँकेशी दहा लाख महिला जोडल्या गेल्या आहेत. पण याची सुरुवात कुठून झाली आणि कशी झाली ते तुम्हाला सांगतो. एकोणावीसशे शहाऐंशी साली चेतना यांनी बँक सुरू करण्यासाठी रिझर्व्ह बँकेकडे अर्ज केला, पण या सगळ्या गावाकडच्या बाया निरक्षर असल्याचं कारण देऊन रिझर्व्ह बँकेने त्यांचा अर्ज रिजेक्ट केला. चेतना उदास होऊन परत गावी आल्या तेव्हा त्या निरक्षर महिलांनी चेतना यांना सांगितलं की आम्हाला भलेही लिहिता वाचता येत नसेल, पण हिशेब मात्र आम्ही करू शकतो, आम्हाला आकडेमोड चांगली करता येते. चेतना यांना त्या महिलांच्या बोलण्यानं थोडी हिंमत मिळाली. त्या बायकांसोबत त्या पुन्हा रिझर्व्ह बँकेच्या अधिकाऱ्यांना भेटायला गेल्या. तुमचे अधिकारी कॅल्क्युलेटरवर जे गणित करू शकतात ते आम्ही हातानेही करू शकतो, असं म्हणून या महिलांनी तिथे एक छोटंसं प्रॅक्टिकल करून दाखवलं. अशा पद्धतीने हो नाही करत चार महिन्यात त्यांना रिझर्व्ह बँकेची परमिशन मिळाली आणि भारतातल्या पहिल्या महिला सहकारी बँकेची म्हणजे माणदेशी महिला सहकारी बँकेची एकोणावीसशे सत्त्याण्णवला स्थापना झाली. बँक यशस्वीपणे सुरू झाल्यावर बँकेतून महिलांना उद्योग सुरू करण्यासाठी कर्ज मिळू लागलं. बऱ्याच महिलांनी कर्ज घेऊन नवीन व्यवसाय सुरू केले, तर काहींनी आपलाच आधीचा बिझनेस मोठा केला. पुढे महिलांनी उद्योग कसा करायचा हेही शिकवायला सुरुवात केली. पुढे यातूनच सुरू झालं माणदेशी फाउंडेशनचं बिझनेस स्कूल. उद्योग कसा सुरू करायचा, आपल्या उत्पादनासाठी बाजारपेठ कशी मिळवायची, हे सगळं बिझनेस स्कूलमध्ये शिकवलं जाऊ लागलं. या बिझनेस स्कूलचा फायदा असा झाला की नऊशे त्रेपन्न गावातील हजार महिला या बिझनेस स्कूलमधल्या वेगवेगळ्या उपक्रमांशी जोडल्या गेल्या. यांपैकी चौऱ्याहत्तर टक्के महिलांनी इंडिपेंडंट बिझनेस सुरू केला. या महिलांच्या वैयक्तिक आर्थिक कमाईमध्ये साधारणतः तेरा हजार दोनशे रुपयांनी वाढही झाल्याचं दिसून आलं. दोन हजार बारामध्ये माणदेशी बँकेनं भारतातलं पहिलं महिला चेंबर ऑफ कॉमर्स सुरू केलं, ज्यामुळे महिला उद्योजकांना त्यांचा बिझनेस वाढवण्याचा चान्स मिळाला. माणदेशी बँकेने एच एस बी सी बँकेच्या मदतीने ई कार्डही सुरू केलं, ज्यामुळे ग्रामीण भागातल्या महिलांना त्यांचं ट्रान्झॅक्शन डिजिटल पद्धतीने ट्रॅक करता यायला लागलं. माणदेशी फाउंडेशनतर्फे चेंबर ऑफ कॉमर्सही चालवलं जातं. एप्रिल दोन हजार चौदामध्ये Mandeshi Foundation अंतर्गत चेंबर ऑफ कॉमर्सची म्हसवड, सातारा आणि पुणे इथं स्थापना झाली. चेतना यांच्या एका निर्णयामुळे आज ग्रामीण भागातल्या लाखो महिला आपल्या स्वतःच्या पायावर सक्षमपणे उभ्या आहेत. Chetna Sinha यांचं शाळेचं आणि कॉलेजचं शिक्षण मुंबईत झालं होतं. चेतना या मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये इकॉनॉमिक्समध्ये मास्टर करत असताना जयप्रकाश नारायण यांची चळवळ जोरात होती. जयप्रकाश नारायण यांच्या चळवळीनं त्या प्रभावित झालेल्या होत्या. या चळवळी दरम्यान चेतनाची ओळख सातारा जिल्ह्यातल्या माण तालुक्यातील विजय सिन्हा यांच्याशी झाली. पुढे दोघांनीही लग्न केलं. शहरात वाढलेल्या चेतना दुष्काळी भागातल्या म्हसवड या खेड्यात सून म्हणून आल्या, पण इथल्या समस्या पाहून त्यांना खूप वाईट वाटलं.
या इथल्या महिलांसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे असं त्यांना वाटू लागलं आणि मग त्यातूनच त्यांना ही कल्पना सुचली. आतापर्यंत दहा लाखांपेक्षा जास्त महिला या माणदेशी बँक आणि फाउंडेशनमध्ये सामील झाल्यात आणि यातल्या सुमारे पाच लाख महिलांनी छोटे व्यवसाय सुरू केलेत, ज्यामुळे त्या आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी झाल्यात. बँकेचं टोटल भांडवल आज एक हजार कोटींच्या घरात आहे. Chetna Sinha यांच्या कामाचंही जगभरात कौतुक झालं. चेतना यांना अनेक पुरस्कार मिळाले, ज्यात नारी शक्ती पुरस्कार दोन हजार पाचचा जानकीदेवी बजाज पुरस्कार, दोन हजार नऊचा गॉडफ्रे फिलिप्स ब्रेवरी पुरस्कार, दोन हजार तेराचा श्वाब फाउंडेशनचा Social Entrepreneur of the Year आणि दोन हजार सतराचा फोर्ब्स इंडिया लिडरशिपचा पुरस्कार यांचा समावेश आहे. दोन हजार चोवीस पर्यंत चेतना यांनी दहा लाख महिलांपर्यंत पोहोचण्याचं उद्दिष्ट साध्य केलंय. माणदेशी फाउंडेशनने ग्रामीण महिलांना आर्थिक स्वातंत्र्य आणि आत्मविश्वास देण्याचं काम चोख पार पाडलंय. आजही रिझर्व्ह बँक आणि नीती आयोगासारख्या संस्था चेतना यांचा सल्ला घेतात. अजूनही चेतना या आपल्या माण इथल्या म्हसवड गावात राहतात, जिथं बँकेचं मुख्यालय. या सगळ्यांमुळे आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी झाल्यानंतर ग्रामीण महिलांचा स्वाभिमान वाढलाय. जर महिलांना योग्य संधी आणि रिसोर्सेस दिले गेले तर फक्त त्यांचं आयुष्यच बदलत नाही, तर त्यांच्या गावाच्या आणि देशाच्या अर्थव्यवस्थेतही त्या मोठं योगदान देऊ शकतात. हे चेतना यांची प्रतिभा आणि धैर्याने स्पष्ट केले. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.